नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन सायली साक्षीच्या विरोधात ठोस पुरावे कोर्टामध्ये सादर करत असतात. त्यामुळे आता दामिनी वकील महिपत, साक्षी आणि प्रिया सगळ्यांनाच घाम फुटलेला असतो. दामिनी वकील तिच्या आयुष्यातील पहिली केस हरणार होती आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे महिपतच्या लाडक्या लेकीला फाशीची शिक्षा सुनावली जाऊ शकत होती आणि आता दामिनी वकीलकडे कोणताही हुकमी एक्का राहिला नव्हता, कोणता सबळ पुरावा होता. त्यामुळे ही केस जिंकणं आता दामिनी वकीलसाठी खूप अवघड होत चाललं होतं, कारण अर्जुनने एका पुरावा एक एक पुरावा शोधून काढलेला होता जो सिद्ध करेल की साक्षीच खुनी आहे. त्यामुळे आता दामिनी वकील महिपत, प्रिया, साक्षी तिघांना एकत्र बोलवून घेतात आणि असा प्लॅन बनवतात की केस हरणार नाही, अर्जुन केस जिंकणार नाही, म्हणजे कोर्टाने या केसची सुनावणी शेवटी असेल हे घोषित केले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता सुनावणीच्या दिवशी अर्जुन कसा कोर्टात पोहोचणार याची पूर्व खबरदारी घेण्याचे ठरवतात. पण खबरदारीच नाही तर अर्जुन आणि सायलीला जीवे मारण्याचा प्लॅन देखील बनवलेला असतो. या कटाची सुरुवात ही घरातूनच झालेली असते. सुनावणीच्या दिवशी सायली आणि अर्जुन कोर्टामध्ये जायला निघतात. निघाल्यावर लगेच प्रिया महिपतला फोन करून कळवते. त्यानंतर महिपतचे गुंडे आधीच अर्जुनची गाडी सुनाट रस्त्यावर पंक्चर करून त्या गुंड त्याच्या बायकोवर चाकूने वार करतात. तेव्हा अर्जुन त्याला चांगले सडेतोड उत्तर देत असतो, पण अचानक अर्जुनच्या डोक्यात मागून लोखंडाने वार केला जातो. अर्जुन बेशुद्ध होऊन खाली पडतो. अर्जुनला वाचवायला सायली पुढे जातच असते. त्या तेव्हाच सायलीच्या पोटातही चाकूने वार केला जातो आणि गुंड पळून जातात. मित्रांनो, आता मित्रांनो आता सायली कसं तरी करून चैतन्याला फोन करते आणि त्याला सगळा घडलेला प्रकार सांगते. अर्जुन सायलीच्या नशिबाने चैतन्य हा त्याच एरियामध्ये असतो, त्यामुळे तो तिथे वेळेवर पोहोचतो पण देखील. मित्रांनो, अर्जुनच्या डोक्याला थोडा मार लागल्यामुळे डॉक्टरांच्या ट्रीटमेंटने तो लवकर शुद्धीवर येतो, पण सायलीची कंडिशन खूप जास्त क्रिटिकल असते. देवाच्या कृपेने तीही लवकर शुद्धीवर येते. सायलीला अशा अवस्थेत बघताच अर्जुन पूर्णपणे हताश झालेला असतो. तेव्हा सायली त्याला उत्तर देत म्हणते, काही झालं तरी माझ्या मधुभाऊंना या केसमधून निर्दोष सोडवायचे आहे. आपल्याला असं हरवून असं चालणार नाही. तुम्ही जा अर्जुन सर, काही करता महिपतन ते जिंकले नाही पाहिजे. तर मित्रांनो, आता अर्जुन केस लढायला अशाच अवस्थेत निघून जातो. आता बघूया, आता विजय तर अर्जुनचाच होणार आहे, पण तरीही कसा विजय होतो ते बघायला रंजक आहे.